रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी आदिवासी व दुर्गम भागातील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा खटकाळे येथील किशोरवयीन मुलींसाठी जागतिक कन्या दिनाचं औचित्य साधून डिसेंट फाउंडेशन पुणे व स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं किशोरवयीन मुली मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता व स्वसंरक्षण जनजागृती अभियानाअंतर्गत कळी उमलताना हा उपक्रम घेण्यात आला. यावेळी मुलींचे हक्क, सुरक्षा, स्वसंरक्षण व आरोग्य याबाबत डॉक्टर दयानंद गायकवाड यांनी मुलींना मार्गदर्शन केलं. तसेच डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी मुलींना मानसिक आरोग्य या विषयावर मार्गदर्शन करत असताना मोबाईलचा योग्य वापर करा, आई वडील आपले दैवत आहेत, त्यांच्याशी संवाद साधा, चांगली संगत करा, त्याचबरोबर स्पर्शज्ञान ही स्त्रीला मिळालेली एक देणगी आहे. समोरची व्यक्ती आपल्याला कोणत्या हेतूने स्पर्श करते हे तिच्या लक्षात येतं. म्हणूनच कुटुंबात, शाळेत अथवा समाजात वावरत असताना सांभाळून राहा. एखादी व्यक्ती आपल्याशी कोणत्या हेतूने सलगी करते हे लक्षात घ्या आणि तसं काही वाटल्यास आपल्या आईवडिलांना सांगा, असा मोलाचा सल्ला त्यांनी मुलींना दिला आहे. डिसेंट फाउंडेशनने संपूर्ण पुणे जिल्ह्यातील 25,000 किशोरवयीन मुलींपर्यंत हा उपक्रम पोहोचवला असून त्यांना मोफत पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅड व कळी उमलताना या मार्गदर्शक पुस्तिकेचं वाटप केलंय. या प्रसंगी स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाचे प्रतिनिधी अक्षय घोडे, राजेश शेळके, विद्यालयाचे मुख्याध्यापक भोसले सर, सोमकुवर मॅडम, समन्वयक योगेश वाकचौरे, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थिनींना मोफत कळी उमलताना या मार्गदर्शक पुस्तिकेचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोमकुवर मॅडम यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक भोसले सर यांनी मानले आहेत.